छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनानंतर राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याला आमदार अमोल मिटकरी यांनी विरोध दर्शविला आहे. पुतळ्यावर धूळ असल्याने अमित ठाकरे यांनी व्यक्त केलेली भावना ही शिवप्रेमीतून आलेली असून त्यावर गुन्हा दाखल करण्याची गरज नव्हती, असे मत मिटकरी यांनी मांडले. शिवप्रेमीची भावना समजून घेत सर्वांनी वागले पाहिजे, असे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी आणि राज ठाकरे यांच्यात शाब्दिक खंडन होत असले तरी शिवप्रेमी म्हणून मिटकरी यांनी अमित ठाकरे यांच्या या कृतीचे समर्थन केले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर जी काही धूळ माखलेली होती, अनेक दिवसांपासून तो पुतळा बंदिस्त होता आणि शिवप्रेमी म्हणून अमित ठाकरे यांनी जी काही भावना व्यक्त केली आणि जे काही त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलंही असेल तर गुन्हा दाखल करण्याची ती घाई करण्याची आवश्यकता नव्हती. शेवटी प्रत्येक शिवप्रेमींची भावना ही लक्षात घेऊनच आपण सर्वांनी वागलं पाहिजे. त्यांच्या भावनेचा आदर आहे, पण अशा प्रकारे त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं याचं आम्ही मी सुद्धा वैयक्तिक समर्थन करत नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.